मी रवींद्र भदुजी पाचभाई, एक चनोळा गावातील शेतकरी आहे. आणि माझा मूळ व्यवसाय हा शेती आहे. आज मी माझ्या शेतामध्ये धन्वंतरी कंपनीचं rps76, हे rps76 नावाचं जे खत आहे, याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालास, जस्त, बोरान, आर्यन असे काही अनेक घटक याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. आणि ते मी धन्वंतरी कंपनीचं rps76 हे खत माझ्या शेतात या खतामध्ये मिसळून देत आहोत. आज मी या खतात सगळं मिक्स केलं आणि मी माझ्या शेतात हे देत आहोत. आजपर्यंत मी माझ्या शेतामध्ये rps76 नावाचं जे लिक्विड होतं, ते लिक्विड बरचसं फवारलं आणि त्याचे फार मला सुंदर अनुभव आले होते. पण अजूनपर्यंत मी rps76 हे खत म्हणून खतात मिक्स करून दिलं नव्हतं. पण आदरणीय रवींद्रजी देठे सर यांच्या मार्गदर्शनाने मी ठरवलं की आपणसुद्धा rps76 एक वेळ आपल्या शेतात देऊ. त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय देठे सरांनी हे आम्हाला rps76 खत उपलब्ध करून दिलं, याबद्दल त्यांचेसुद्धा अभिनंदन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे rps76 मी माझ्या शेतात गेल्या वर्षी कपाशीवर, तुरीवर, मोसंबीवर आणि सोयाबीनवर, चण्यावर, सर्व पिकावर मी फवारणी केली होती. दोन वेळ फवारल्यामुळे मला rps76चा चांगला अनुभव असल्यामुळे मी आज हे rps76 खतसुद्धा आपल्या शेतामध्ये देत आहे. आज मी 10 एकरामध्ये 10 बॅग, म्हणजे एकरी एक बॅग सांगितल्याप्रमाणे मी माझ्या शेतात देत आहे. आज दिनांक 21/7/2025 रोज सोमवारला माझ्या शेतात मी हे खत देत आहे. धन्यवाद. मी जे खत देत आहे ते आपणसुद्धा द्या आणि त्या खताचा जरूर फायदा होईल. इतर शेतकऱ्यांनाही फायदा झाला पाहिजे, हेच माझं मत आहे. आपणही घ्या आणि इतरांनासुद्धा सांगा.